जाणता राजा प्रतिष्ठान राज्यभरातील उपेक्षित वंचित घटकांना मदतीचा हात देणार. गरिबांसाठी स्वखर्चाने विविध योजना राबवणार चंद्रकांतदादा फोमन. जाणता राजा प्रतिष्ठानच्या वतीने पेण येथे पत्रकार परिषदेचे आयोजन. चंद्रकांतदादा फोमन यांचे वडील शंकर फोमन यांचा समाजसेवेचा वसा घेऊन मुंबईसह राज्यातील गोरगरिबांच्या समस्या सोडवण्याकरिता प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवून सामाजिक कार्यात मागील पंधरा वर्षांपासून कार्यरत असलेल्या जाणता राजा प्रतिष्ठानने रायगड जिल्ह्यातील आपले कार्यक्षेत्र वाढवून गोरगरीब आदिवासी खेडोपाड्यातील ग्रामस्थांचे प्रश्न सोडविण्याकरिता स्वखर्चाने विविध योजना राबविणार असल्याचा मानस प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांतदादा फोमन यांनी पेण येथील पत्रकार परिषदेत व्यक्त केला. जाणता राजा प्रतिष्ठान मुंबई समाजसेवेच्या माध्यमातून करत असलेले कार्य लोकांपर्यंत पोहोचावे याकरिता प्रतिष्ठानच्या वतीने पेण बोरगाव येथील सेलिब्रेशन रिसॉर्ट येथे पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला जाणता राजा प्रतिष्ठान मुंबई व महाराष्ट्र राज्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यामध्ये महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सुनील जगताप, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख तथा महिला अध्यक्षा अनिशा गावंड, रायगड जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र गावंड, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष विनायक घरत, रायगड जिल्हा महिला अध्यक्षा सायली ठाकूर यांच्यासह त्यांचे सहकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना जाणता राजा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष चंद्रकांतदादा फोमन यांनी नाशिक जिल्ह्यातील अनेक गावातील हजारो ग्रामस्थांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न गंभीर होता, त्याकरिता लाखो रुपये खर्च करून टँकरद्वारे पाणीपुरवठा करून सामान्य जनतेची तहान भागविण्याचे कार्य प्रतिष्ठानने केले आहे. जाणता राजा प्रतिष्ठान रायगड जिल्ह्यातील गोरगरिबांच्या समस्या सोडविण्याकरिता प्रयत्नशील राहणार असून पेण तालुक्यातील पाणी टंचाई समस्या, घरकुल, शैक्षणिक मदत, आदिवासी पाड्यावरचे रस्ते तसेच आरोग्यविषयी मदत करणार असल्याचे त्यांनी सांगितले.
मी जाणता राजा प्रतिष्ठानचे अध्यक्ष चंद्रकांत शंकर फोमन तुम्हाला नमस्कार. मी एवढंच सांगतो का संपूर्ण महाराष्ट्राभर जे कार्य माझं पाण्याचं वाटप चालू आहे, मी सिन्नरमध्ये तिथे पाणी वाटप आणि काही पेण पनवेलमध्ये शाळेमध्ये फिल्टर हे लावणं आलं का तर भरपूर गरिबांना एवढा त्रास आणि एवढे त्यांच्या त्यांना काय सांगायचं आता ते बोलू नाही शकत, पण माझ्या वडिलांच्या आणि आईच्या आशीर्वादाने हे सर्व त्यांच्याकडनं शिक्षण घेतलेलं आहे माझ्या वडिलांकडनं. आणि हे वडिलांनीच माझं कार्य मला सांगितलं का हे कार्य तुम्ही गरिबांना करायचं, का आम्ही कार्य आमच्या मुंबईमध्ये करत आलेलो आहे. म्हणून हे कार्य आता मी विवे ग्रामीण भागात आणि ह्याच्यात येऊन ह्या विभागामध्ये येऊन मला माहिती पडलं का गरीब आदिवासी किती ह्याच्या त्रासमध्ये आहे. बस त्यांना मला मदत करायची आहे आणि ही माझी इच्छा पुरी आहे आणि मी याच्यासाठी भरपूर हे करणार मेहनत. आणि सर्वांना मी हेच सांगतो, खाली मला माझ्या कार्यकर्त्यांचा आणि यांचा सपोर्ट असलेला मी नेहमी त्यांच्या पाठीमागे आहे आणि हे कार्य असं चालू राहावं आणि तुमचासुद्धा सपोर्ट पाहिजे मला.